पाहताय जेबी टी न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख जनावरांची निर्दयी वाहतूक रोखली शिंदाखेडा पोलिसांची मोठी कारवाई आठ जणांवर गुन्हा दाखल शिंदाखेडा तालुक्यातील देगाव शिवारात जनावरांची अवैध आणि क्रूरपणे होणारी वाहतूक पोलिसांनी धाडसी कारवाई करत उधळून लावली आहे डायल एकशे बारावर मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पोलिसांनी सापळा रचून तीन वाहनं ताब्यात घेतली या वाहनांमध्ये तब्बल अकरा मशींना पाय आणि तोंड बांधून अत्यंत निर्दयतेनं कोणतीही हालचाल करता येणार नाही अशा पद्धतीनं ना कोंबण्यात आले होते हत्तेपूर इथं मालेगावकडे विना परवाना जाणारा हा जनावरांचा ताफा स्थानिक नागरिकांच्या सतर्कतेमुळे पोलिसांच्या जाळ्यात अडकला या प्रकरणी पोलिसांनी सात लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमालासह तीन वाहनं जप्त केली असून वाहन चालक आणि मालकासह एकूण आठ जणांविरुद्ध प्राण्यांना निर्धयतेनं मागविण्यास प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे तसेच आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी रविवारी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास देगाव तालुका शिंदखेडा इथं अब्दुल्ला खान चांद खान पठाण वर्ष तीस राहणार दोंडाईचा शेख लुकमान शेख अरमान वयवर्ष बावन्न राहणार दोंडाईचा समीर खान इसा खान वयवर्ष चोवीस राहणार फतेपूर तालुका शहादा कामीर शेख असिफ वयवर्ष सव्वीस राहणार फतेपूर तालुका शहादा नवीद खान सलीम खान वयवर्ष एकोणतीस राहणार फतेहपूर शहदा सिकंदर शेख फकीरा वयवर्ष सत्तावीस राहणार फतेहपूर तालुका शहदा मेहमूद चंदू पठार राहणार दोंडाईचा तसेच मालेगाव येथील फायर बिप कंपनीचे मालक नाव माहीत नाही असं त्यांच्या ताब्यातील वरील तीनही वाहनात जनावरांना पुरेशी हालचाल करण्यात जागा नसताना जनावरांना इजावर त्रास होईल अशा पद्धतीनं निर्धय कोंबून आकूड दोरापर्वाना बेकायदेशीर करून घेऊन जाण्याच्या वरील आरोपींना विरुद्ध भारतीय प्राण्यांना निर्दयतेनं मागवणे प्रतिबंध सन एकोणीसशे साठ ची कलम प्रमाण फिर्याद दाखल झाली आहे त्याचप्रमाणे सुटका करण्यात आलेल्या सर्व जनावरांना धुळ्यातील सुरक्षितरित्या हलवण्यात आले असून या रॅकेटमध्ये आणखी कोणाचे हात आहेत याचा अधिक तपास पोलीस करत आहेत मुख्य संपादक जतीन बोरसे आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा